नमस्कार मैत्रिणींनो, Swadisht Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण ही चकली बनवली आहे बघा, अजिबात तेलकट नाहीये आणि मस्त झाली आहे कुरकुरीत आणि काटे पण किती छान आले आहेत बघा चकलीला. तर ही चकली मी बनवली आहे रेडीमेड पिठापासून. जे पॅकेट्स येतात ना बाजारामध्ये, हे मी पाचशे ग्रामचं घेतलं आहे. तर तुम्ही तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही पॅकेट घेऊ शकता. तर मी हे वालं घेतलं आहे. तर आत्ताच्या धावपळीच्या याच्यामध्ये महिलांना वेळ भेटत नाही भाजणी वगैरे करायला, तर हे रेडीमेड पॅकेट घेतले की त्यांना बरं पडतं. तर त्याच्यात आता पॅकेट खोललंय मी आणि त्याच्यामध्ये तेलाचं मोहन घातलंय. गरम तेल वापरलं आहे मोहनासाठी. तर ते हाताला भाजेल म्हणून आपण आहे ना थोडंसं चमच्याने हलवून घेऊया. तर मोहनासाठी तेल आहे ना एकदम कमी वापरा. ते सांगतात की जेवढं घ्या तेवढं घ्या, पण आपण कमीच वापरायचं. थोडं जास्त झालं की लगेच मग आपल्या चकल्या विरघळतात तेलात सोडल्यावर. हे छान असं हाताने कुस्करून घ्यायचं आणि याच्यासाठी गरम पाणी वापरायचं आहे मळण्यासाठी. तर ते आपण आता थोडं थोडं घालून घेऊया. जसं लागेल तसं तसं थोडं थोडं यूज करायचं आहे, एकदम ओतू नका, नाहीतर मग जास्त होणार. पाणी गरम आहे त्यामुळे आपण चमच्यानेच हलवून घेऊया आणि जसजसं लागेल तसं तसं घालून घेऊया. तर आपण आता घरी प-, चकली बनवली नाही तर बाहेरून आपल्याला आणाव्या लागतात, मग त्याही कधी कधी नसतात चांगल्या, घरची खाल्ल्यासारखी वाटत नाही. मग हे पीठ आपण आणलं आणि घरी बनवलं ना तर आपल्याला घरी केल्याचाही आनंद भेटतो आणि छान चकलीही खायला भेटते. छान असं चमच्याने एकजीव करून घ्यायचं आणि जेवढं पाणी लागतंय ना तेवढं आपण वापरूया. जोपर्यंत आपल्याला वाटत नाही ना भिजलेलं आहे पीठ तोपर्यंत हा पाणी टाकून घेऊया. आणि जेव्हा आपल्याला वाटेल की आता हे झालंय भरपूर पाणी, तर मग त्याला आहे ना आता दहा मिनिटांसाठी आहे ना आता झाकून ठेवूया आपण, म्हणजे थोडीशी गरम वाफ आहे ना त्या पिठालाही चांगली लागेल. तर दहा मिनिटांसाठी आपण ठेवूया. दहा मिनिटांनी आहे ना मग आता त्याला आपण हाताने मळून घ्यायचं चांगलं. तर अजूनही थोडं गरम आहे बघा, पण तरी आता हे मळून घ्यायचं चांगलं असं घट्टसर. जास्त पाणी नाही वापरायचे, घट्टच ठेवायचे पीठ. आणि छान असा गोळा करून घ्यायचा. छान गोळा झाला की त्याला आपण आता आहे ना अर्धा ते एक तासपर्यंत आहे ना मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. छान त्याला भिजून द्यायचे.
तर ह्या अर्धा किलो पिठासाठी ना मला आता एवढा मी टोप घेतलेला पाणी ना, तर याच्यातलं एवढंच राहिलंय बघा, म्हणजे जास्तच पाणी लागलेलं आहे. तर तुम्ही आधीच जास्त ठेवा पाणी गरम करण्यासाठी. तर हा सोऱ्या घेतला आहे मी, त्याला आहे ना आपण छान असं तेल चोळून घेऊया, म्हणजे त्याला पीठ चिटकणार नाही जास्त. सगळीकडे असं तेल चोळून घ्यायचं, म्हणजे पीठही बाहेर येतं पटपट आणि त्याला राहत नाही चिटकून. तर हे बघा आता एक गोळा घेऊन आहे ना त्याला परत जराशी आपण मळून घ्यायचं हाताने, चांगलं एकजीव झाल्यासारखं, आणि साच्यामध्ये भरून घ्यायचं. जेवढं बसेल तेवढं भरून घ्यायचं आणि चकल्या पाडायला घ्यायच्या. चकल्या बघा आपण ताटातच पाडतोय तरी इझिली निघणार, त्या बा उचलताना येणार उचलायला बरोबर इझिली. बघा चकल्या कशा छान पडतायत, त्याला काटे पण व्यवस्थित आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. म्हणून पीठ कधीही कडक मळायचं, मऊ करायचं नाही. आता फर्स्ट टाइम टाकताना जास्त टाकू नका, थोड्याच टाकून बघा, कारण काय होतं आपल्याला अंदाज नाही येत की त्या व्यवस्थित होत आहेत की नाही होत, म्हणून आपण थोड्याशाच टाकून बघूया की त्याचं फुटतायत की काय होतंय. मग नेक्स्ट टाइम आपण जास्त टाकल्या थोड्याशा तरी चालतील. तर सुरुवातीला थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आणि नंतर मंद गॅसवर आहे ना त्याला दोन्ही बाजूनी चांगल्या शेकून घ्यायच्या. चकली तळायला थोडा वेळ लागतो, पण व्यवस्थित पूर्ण तळून घ्यायची, नाहीतर मग त्या नरम पडतात. दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकल्या गेल्या पाहिजेत. हे बघा आताच आपल्या चकल्या झाल्या आहेत. बघा तुम्ही कलर कसा आलाय. तर आपण हे आता काढून घेऊया आणि दुसरी फेरी टाकून घेऊया. आता मी थोड्याशा जास्त टाकणार, जास्त म्हणजे दोन जास्त टाकणार, कारण जास्त पण गर्दी करायची नाहीये, नाहीतर फुटतील. तर ह्यांनाही मीडियम आणि स्लो गॅसवर चांगल्या फ्राय करून घेऊया. चार ते पाच मिनिटं लागतात एक फेरीला चकलीच्या. तर बघू शकता तुम्ही किती छान झाले आहेत.
काटे पण छान आले आहेत, कलर पण खूप छान आला आहे. तर बाहेरून आणण्यापेक्षा आपण हे घरी पीठ आणून बनवू शकतो, आपल्याकडे जर टाइम नाही आहे तर. तेलकट पण होत नाही आहेत आणि क्रिस्पी पण होत आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे रेडीमेड पिठाच्या बनवणार असाल तर नक्की बनवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.